Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. धाराशिव जिल्ह्यात आठ नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी दोन डिसेंबरला निवडणूक झाली होती. याचे निकाल एकवीस डिसेंबरला जाहीर झाले असून धाराशिवमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने कळंब, भूम, परंडा, उमरगा या चार ठिकाणी विजय मिळवला आहे. तसेच भाजपाचे तुळजापूर, नळदुर्ग, मुरुम या तीन ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विजयी झाले. या निकालावर आता ओमराजे निंबाळकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
जय महाराष्ट्र. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील नगर परिषदांसाठी जी मतदान प्रक्रिया त्या ठिकाणी पार पडली होती त्याची मतमोजणी आज होती आणि या मतमोजणी झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये जे जे नगरसेवक पदाचे उमेदवार महाविकास आघाडीचे विजयी झाले त्या सर्वांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. आणि आपण ही निवडणूक सर्वसामान्य लोकांसाठी लढवत होतो आणि जरी आपली सत्ता नसली तरी जी जबाबदारी लोकांनी आपल्यावर टाकली त्या जबाबदारीचं भान ठेवून चोवीस तास लोकांमध्ये राहून लोकांसाठी आपण काम करत राहावं एवढी विजयी झालेल्या सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांना मी विनंती करतो. आणि शेवटी जनमताचा कौल आहे तो मान्य आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये समजा जिथं कुठं आम्ही काम करण्यात कमी पडलो असेल, काही त्या ठिकाणी राहिला असेल तर त्याच्यात सुद्धा सुधारणा करून अजून परत तेवढ्याच ताकदीनं लोकांसाठी सक्रिय पद्धतीनं काम करत राहू. जे उमेदवार ह्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचे आणि नगरसेवक पदाचे पराभूत झाले त्यांच्यासाठी सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे की आपण हताश निराश होऊ नका. शेवटी लोकांसाठी काम करायच्या भूमिकेतनं आपण ही निवडणूक लढवत होतो. आणि मी माझं उदाहरण तुम्हाला सगळ्यांना देऊ इच्छितो आधी की मी सुद्धा दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी दहा हजार मतांनी पराभूत झालो होतो. आणि हा पराभव झाल्याच्या नंतर साधारणतः तीन साडेतीनला मतमोजणीची प्रक्रिया संपली. मी बघितलं की मला किती कमी मतं पडली, मग कुणामुळं कमी पडली, कुणी काय केलं ह्याच्यावर विचार करण्यापेक्षा आजच्या अर्थकारणाच्या राजकारणामध्ये आपल्याकडं आर्थिक ताकद तर तेवढी नाही माणसं जोडायला, त्यामुळे ही माणसं आपल्याला मनातनं त्यांच्या कामाच्या माध्यमातनं त्या ठिकाणी जीवानं त्या ठिकाणी जोडावी लागणार. आणि हा एकमेव निर्धार करून मी तीन वाजताच्या मतमोजणीतनं बाहेर पडलो. ते पहिल्यांदा पाच वाजताच्या पहिल्या लग्नाला मी त्या ठिकाणी उपस्थिती लावली आणि त्या दिवसापासनं अखंडपणे लोकात राहून लोकांसाठीच प्रामाणिकपणे काम करत राहिलो. त्यामुळं पराभवानं खचून न जाता आपल्याला लोकांना जोडण्यासाठी जे सगळ्यात मोठं माध्यम आहे की त्यांच्यासाठी कामाला पडणं, त्यांच्यासाठी चोवीस तास उपलब्ध राहणं आणि त्यांच्या संपर्कात राहणं. मला वाटतंय हे काम मी अखंडपणे चौदा ते एकोणीस त्या ठिकाणी करत आलो आणि त्याचाच परिपाक सामान्य जनतेनं प्रचंड पैशाची ताकद असताना, सत्तेची ताकद असताना सुद्धा दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत तब्बल एक लाख सत्तावीस हजार पेक्षा अधिकच्या मताने आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत तब्बल तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेहेचाळीस इतक्या मताच्या फरकाने त्या ठिकाणी लोकांनी परत सभागृहात जाण्यासाठी संधी दिली. त्यामुळं आपल्याला सुद्धा विनंती आहे की एक निवडणूक झाली म्हणजे सगळं काही संपलं असं होत नाही. आपल्याला लढा हा द्यावाच लागणार आहे आणि त्याच्यासाठी लोकांच्या संपर्कात जाऊन काम करणं, त्यांच्यासाठी सतत उपलब्ध असणं, मला वाटतंय हा मूलमंत्र पण त्या ठिकाणी आपण पाळून जर काम करत राहिलो तर निश्चित पुढच्या निवडणुकीमध्ये यश हे आपलंच असणार आहे. आणि मला वाटतंय आपल्याला सुद्धा माझी विनंती आहे की पराभव झाला म्हणजे काही ही एक निवडणूक नाही, अजून पाच वर्षांना परत निवडणुका त्या ठिकाणी येणार आहेत. पण आपण खचून न जाता, निराश न होता, तेवढ्याच ताकदीनं लोकांमध्ये राहून जेवढी मतं आपल्याला कमी पडलीत तेवढी मतं जोडण्यासाठी, माणसं जोडण्यासाठी जे काही कष्ट घेणं आपल्याला अपेक्षित आहे, लोकांसाठी काम करणं अपेक्षित आहे, त्याच्यासाठी सामान्य लोकांसाठी आपण सगळ्यांनी सक्रिय राहावं असं सगळ्या पराभूत उमेदवारांना सुद्धा मी महाविकास आघाडीच्या नम्र आवाहन करतो. आणि निश्चित हा आपला संघर्ष सर्वसामान्य जनतेसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी आहे. त्यामुळं त्यांच्यासाठी आवश्यक आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी मला वाटतंय एक लोकप्रतिनिधी या नात्यानं आपण सगळेजण ताकदीनं पूर्ण करत जाऊ आणि जे पराभूत झाले असतील ते सुद्धा, त्यांना सुद्धा जनतेनं काही ना काही मतं टाकलेले.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.